नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कवठाची आंबट गोड चटणी बनवतोय. तर यामध्ये आपण तिखट वापरणार नाही, त्यामुळे याला तुम्ही कवठाचा जाम देखील बोलू शकता. चवीला तर ही चटणी अगदी भन्नाटच लागते, नक्की बनवून पहा. कवठामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन असतं, त्यामुळे कवठ हे नक्कीच खाल्लं पाहिजे. रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. कवठाची आंबट गोड चटणी बनवण्याकरता 3 पिकलेले कवठ घेतलेले आहे. कवठ पिकलेले हे बाहेरून समजत नाही, त्यामुळे पिकलेले कवठ ओळखण्यासाठी या कवठाचा वास घेऊन पाहायचं. कवठ आपल्याला फोडून यातील गर काढून घ्यायचा आहे. त्याकरता खलबत्त्याच्या दांड्याने कवठ फोडून घेतलं. तर आता यातील हा गर आपण काढून घेऊया. छान असं आपलं हे कवठ पिकलेलं आहे, एका पॅनमध्ये काढून घेऊया. या कवठाच्या करवटीला देखील गर राहिलेला असतो, हा पण आपण चमच्याच्या मदतीने काढून घेऊया. सेम पद्धतीने इतर कवठ देखील फोडून यातील गर काढून घेऊया. कवठाचा जाम सेट करण्यासाठी मी याच करवटीचा वापर करणार आहे. यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं. आता हा गर आपल्याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घ्यायचा आहे. हा गर पाण्यासोबत स्मॅश केल्यामुळे यातील बिया आणि गर शिजवल्यानंतर अगदी पटकन वेगळ्या होतात. कवटामध्ये भरपूर अशा शिरा असतात, तर या शिरा देखील अगदी पटकन वेगळ्या होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, स्मॅश केल्यामुळे हा गर अगदी दाटसर असा झालेला आहे. गर आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता एका पॅनमध्ये गर काढून घ्यायचा. गर खूप दाटसर आहे, शिजवण्याकरता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं. एकदम जास्त देखील पाणी वापरायचं नाही, कारण हे आपल्याला पूर्णतः आटवूनच घ्यायचं आहे. पाणी आणि गर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि हे पॅन गॅसवरती ठेवून घेऊयात. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली आहे. अधूनमधून थोडं थोडं हलवत या गराला उकळी येऊन द्यायची आहे. न शिजवता कच्च्या कवटाची देखील आपण आंबट गोड तिखट चटणी बनवू शकतो, पण त्यापेक्षा अशी शिजवलेली ही चटणी जास्त दिवस टिकते आणि चवीलाही तेवढीच छान लागते. या कवटाच्या गराला आता छान अशी उकळी आलेली आहे. आता हा गर आपल्याला एक 9 ते 10 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून या गराला हलवत राहायचं आहे. कवटाचा गर शिजत असताना वरती असा फेस आल्यासारखा दिसतो, तर हा फेस जसा जसा हा गर शिजत जाईल तसा तसा यावरील फेस कमी होत जातो.
एक 4 ते 5 मिनिट झालेले आहे. अजून 4 ते 5 मिनिट हा गर आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप साऱ्या अशा कवठाच्या शिरा आणि बिया आहेत. ह्या शिजवल्यानंतर अगदी अलगद वेगळ्या होतात. हा कवठाचा जाम तुम्ही लहान मुलांना चपातीसोबत सुद्धा खायला देऊ शकता. अगदी आवडीने लहान मुलं खातात किंवा मोठ्यांना देखील साईड डिश म्हणून आंबट गोड चटणी ही तुम्ही देऊ शकता. 9 ते 10 मिनिट हा गर आपण शिजवून घेतलाय. तर आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला अगदी असा दाटसरपणा आलेला आहे. हा गर आपण आता एक 3 ते 4 मिनिट थंड करून घेतला आणि यामध्ये पुन्हा एकदा स्मॅशरच्या मदतीने हा गर स्मॅश करून घेऊया. शिजवल्यानंतर या गराला पुन्हा एकदा स्मॅश केल्यामुळे ज्या बियांना थोडाफार गर चिटकलेला असतो तो पटकन बाजूला निघतो. जास्त वेळ देखील हा गर आपला स्मॅश करायचा नाही. अगदी 1 ते 1.5 मिनिटच हा गर स्मॅश करून घेतला. तर आता चाळणीच्या मदतीने हा संपूर्ण गर आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजेच या गरातील बिया आणि शिरा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या मदतीने हा गर एकसारखा वरती खाली करायचा, यामुळे हा पटकन गाळला जाईल. माझ्याकडे ही मोठ्या आकाराची गाळणी आहे, त्यावरतीच हा गर मी गाळून घेते. तर तुमच्याकडे जर ही गाळणी नसेल तर पुरणाच्या चाळणीने तुम्ही हा गर गाळून घेऊ शकता. आता थोडासा गर बाकी आहे तर वरून थोडासा अर्धा ग्लास पाणी घातलं आणि चमच्याच्या मदतीने स्मॅश करून करून हा गर पुन्हा एकदा आपण गाळून घेतला. तुम्ही पाहू शकता यातील बिया आणि शिरा ह्या अगदी अलगद बाजूला निघल्यात. हा गर देखील तुम्हाला मी हलवून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता अगदी दाटसर आपल्याला हा गर मिळालेला आहे. हे आपल्याला पुन्हा एकदा गॅसवरती ठेवून दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर पॅन आता मी गॅसवरती ठेवलाय. आता एकसारखं हलवत हलवत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे थोडंसं दाटसर झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला गूळ घालायचा आहे. 3 कवटांसाठी साधारण 100 ग्रॅम गूळ मी इथे वापरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या गुळाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता किंवा गुळाऐवजी तुम्ही साखर देखील यामध्ये वापरू शकता. तर गूळ वापरल्यामुळे या गराला तुम्ही पाहू शकता छान असे चमक आलेले आहे. हा गर आपल्याला 3 ते 4 मिनिट छान असा आटवून घ्यायचा आहे. आटवत असताना एकसारखा गर हलवत राहायचा, यामुळे तो खाली लागणार नाही. तर बघा मध्यम गॅसच्या फ्लेमवरती 4 ते 5 मिनिट हा गर मी शिजवून घेतला. अगदी हा गर दाटसर झालेला आहे. तर जाम बनण्याकरता हा कवटाचा गर आता तयार झालाय.
कवठाच्या करवटीमधील आपण जो गर काढून घेतला होता त्याच करवटीमध्ये हा जाम मी सेट होण्याकरता ठेवणार आहे. करवटीमध्ये कवठाचा शिजवलेला गर घालून अर्धा तास हा सेट होण्याकरता ठेवून देऊया. उरलेला गर अजून थोडा वेळ गॅसवरती ठेवून आटवून घेतलाय. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली आंबट गोड चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये सेट करून याच्या वड्या देखील पाडू शकता. जर वड्या पाडायच्या असतील तर एका प्लेटला तेल लावून घ्यायचं, वरून ही चटणी घालायची. आपण यामध्ये साखरेऐवजी गूळ वापरलेला आहे, त्यामुळे ही चटणी अधिकच पौष्टिक होते. चटणी खूप गरम आहे, त्यामुळे स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने पटापट पसरवून घ्यायची. थंड झाल्यावर व्यवस्थित चटणी पसरवता येत नाही, त्यामुळे गरम असतानाच पटापट चटणी पसरवून घ्यायची. अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये चटणी ठेवून देऊया. तर करवटीमधील जाम आपला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवला होता, मस्त असा सेट झालाय. तर चमच्याच्या मदतीने मी तुम्हाला काढून दाखवलाय, तुम्ही पाहू शकता छान असा आपला जाम तयार झालाय. हा जाम फ्रीजमध्ये ठेवल्यावर अगदी 3 ते 4 महिने आरामशीर टिकतो. बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि चवीला अगदी भन्नाटच लागतो. प्लेटमधले कवटाची चटणी देखील आपली सेट झाली आहे. तर आता याच्या सुरीच्या मदतीने चौकोनी अशा वड्या पाडून घेऊया. आपली जी नेहमीची सुरी आहे त्याच्या मदतीने ह्या वड्या पाडून घ्यायच्या. तर या वड्या अगदीच कडक देखील होत नाहीत, मऊ लुसलुशीत अशा ह्या वड्या राहतात. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. तर एकसारख्या चौकोनी आकाराच्या मी वड्या कट करून घेतला. यातील एक वडी मी तुम्हाला काढून देखील दाखवत आहे. एकदम कडक देखील वडी होत नाही, सॉफ्ट अशी ही वडी बनते. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.